इकडे माझं माझं 100 रुपये.
कुठलं?
मग घेतलेलं.
ग बस, कधी घेतलं का मी पैसे?
काय आगा बरोबर पेरू घेताना.
एक रुपया घेतला ना मी तुझा.
काय अरे मोसंबी आणता मग 100 घेतलं, पन्नास पन्नास घेऊन ये.
ठीक आहे, 100 तुझा विषय, तुझा आणि माझा हिशोब.
अजून आहे तर 50.
कसं 100 दिलं तर 100 दिलं की माघारी. तुझं मी 100 माघारी दिलं की.
काय बोलतो बाबा, इथनं यावर नको का, जाऊ दे तुझी गाडीत घालता तिकडे यावर दर येऊ दर घ्या आता. सगळ्यांना असं करायचं मोकळ पिशवी पुरी पोरगी पिंकी यायची, ती भामा काय यायची.
अगं पण तुझं मी किती घेतलं होतं? किती घेतलेलं मी?
बघ जा तुझे 100.
मी तुझं किती घेतलेलं?
100.
तुला मग माघारी किती दिलं?
100.
मग माझ्याकडे राहिलं किती?
50.
कस काय?
पेरूचा पेरूला 50, 100.
हा. मी सगळं मिळून तुझ्याकडं घेतलं किती?
100.
आज मी सगळं मिळून किती घेतलं तुझ्याकडं?
100.
मग मी आता माघारी किती दिलं?
100.
मग माझ्याकडे राहिलं किती?
50.
अगं बाई, कसं 50 राहिलं?
50 कसं राहिलं म्हणजे याज.
कसलं गॅस?
मग 100ला 100 तुला दिलं आणि 5 मिनिटासाठी कोण तुला देतं का? मग मी दिलं तो 50 रुपये मला घालून द्यायला नको.
काय अगं आज असला तुझा हिशोब आहे होय?
काय? हा, माझ्या डोक्यात पुन्हा येत.
होय, म्हणून 50 राहिलं म्हणते.
हा हा, ते बाईनं 50 पडलं म्हणजे आजी लगेच बघ पैसे दिलं.
हा.
हम्म.